आज मी केलेली आहे घोसाळ्याची सुकी भाजी. घोसाळ्याची भजी सगळ्यांना आवडतात, पण घोसाळ्याची भाजी म्हणावी तशी आवडीने खाल्ली जात नाही. लहान मुलांना जर ही भाजी डब्याला दिली तर ते अर्धी घरीच घेऊन येतात, मनापासून खात नाहीत. तर अशा पद्धतीने जर घोसाळ्याची सुकी भाजी बनवली तर मस्त होते. एकदा या पद्धतीने करून बघा. जर रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर इथे मी पाव किलो घोसाळी घेतलेली होती आणि ते अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. घोसाळ्याच्या मागचा पुढचा भाग काढून टाकलेला आहे आणि गोलाकार अशा चकत्या केलेल्या आहेत घोसाळ्याच्या. तर पाव किलोमध्ये 3 घोसाळे आलेली होती, तर ती सगळी मी इथं अशा प्रकारे कट करून घेतलेली आहेत. तर कट करायच्या आधी मी धुवून घेतलेली होती. तर इथं मी गरम पाण्यामध्ये मूगडाळ भिजत घातलेली होती. अगदी कडक असं गरम पाणी करून घेतलेलं होतं आणि त्याच्यात 2 तास मूगडाळ भिजत टाकलेली होती. तर पाव किलो घोसाळ्यांसाठी 3 चमचे मूगडाळ घेतलेली आहे. तर या चमच्यानी बरोबर 3 चमचे मूगडाळ घेतलेली होती. तर इथे मी एक मध्यम आकाराचा पिकलेला टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर एक मध्यम आकाराचा कांदा कट करून घेतलेला आहे. 1 इंच आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या दोन्ही एकत्र अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आता भाजीला लागणारं तेल घातलेलं आहे. तर 1-1.5 पळ्या तेल घातलेलं आहे. तर पाव किलो घोसाळ्यांसाठी इतकं तेल बरोबर होतं. तर इथे मी अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, आलं लसणाची जाडसर अशी पेस्ट केलेली ती घातलेली आहे. तर लसणाचा हलका असा रंग बदलू द्यायचा आहे, खूप जास्तही ब्राऊन करायचं नाही, तर हलका असा परतून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर कांदा घातलेला आहे. तर गॅसची आस मी मध्यम ठेवलेली आहे, मध्यम आचेवरती कांदा परतून घ्यायचा आहे. भाजीला लागणारं चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर मीठ घातल्यानंतर असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर या भाजीसाठी लसूण जास्त ब्राऊन करायचा नाही, पण माझ्याकडून जरा जास्त ब्राऊन झालेला आहे, कारण तेल खूप जास्त तापलेलं होतं. तर हलका असा रंग बदलेपर्यंत लसूण भाजून घ्यायचा होता. तर इथे माझ्याकडून थोडासा जास्त भाजला गेलेला आहे. तर कांदा ट्रान्सपरंट असा झालेला आहे, खूप जास्त भाजायचा नाही. तर कांदा भाजून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी घोसाळी घातलेली आहे. तर घेतलेली सगळी घोसाळी इथं घालायची आहे.
घोसाळी घातल्यानंतर गॅस मोठा केलेला आहे. मोठ्या आचेवरती व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर आपण सुकी फळभाजी किंवा जरी रस्सा भाजी जर करत असलो फळभाज्यांची तर अशा प्रकारे तेलामध्ये चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर मी चांगलं याला थोडंसं मऊ होईपर्यंत मी ही घोसाळी व्यवस्थित अशी तेलामध्ये भाजून घेणार आहे या फोडणीमध्ये. तर तुम्ही भोपळ्याची भाजी किंवा दोडक्याची भाजी जर करत असाल सुकी तर अशा प्रकारे भाजून घ्या, जेणेकरून भाजीला चव मस्त येते. तर मी घोसाळी व्यवस्थित अशी इथं भाजून घेत आहे. घोसाळी थोडीशी मऊ होईपर्यंत भाजली की भाजीला चव मस्त येते. खूप जास्त ही मऊ करायची नाहीत, नाहीतर भाजी खाताना अगदी गाळ अशी लागते. तर हलकी अशी मऊ होईपर्यंत तेलामध्ये अशा प्रकारे भाजून घ्यायची आहेत. तर मी 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवरती भाजून घेतलेली आहेत. तर घोसाळी भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये मी मूग डाळ घातलेली आहे आणि टोमॅटो घातलेला आहे. तर टोमॅटो आणि मूग डाळ घातल्यानंतर परत एकदा सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अजूनही गॅसची आस मोठीच आहे, मोठ्या आचेवरतीच हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 15 ते 20 सेकंद हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे अर्धा चमचा, थोडीशी हळद घातलेली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला. तर हे मसाले घातल्यानंतर व्यवस्थित असं या भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत मसाले. मसाला मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यावरती ताट ठेवायचं आहे आणि थोडंसं वाफवून घ्यायचं आहे, म्हणजे डाळीचा जो कच्चेपणा आहे तो पूर्णतः निघून जातो. तर याच्यावरती ताट झाकलेलं आहे आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. तर ताटात पाणी घातल्यामुळे कढईला भाजी चिकटणार नाही किंवा करपणार नाही, म्हणून अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि वाफेवरती आता भाजी व्यवस्थित अशी एकजीव होईपर्यंत वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. 1-2 मिनटं मध्यम आचेवरती वाफवून घेतल्यानंतर मी ताट काढलेलं आहे. तर भाजीला चांगलं असं तेल सुटलेलं आहे आणि भाजी आपली झालेली देखील आहे. तर ही भाजी व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते, कारण आपण घोसाळे आहेत ती तेलामध्ये चांगली भाजून घेतलेली आहेत फोडणीमध्ये, त्याच्यामुळे घोसाळी शिजायला जास्त वेळ लागत नाही. आणि मूग डाळसुद्धा आपण भिजवून घेतलेली आहे, त्याच्यामुळे सेपरेट किंवा जास्त वेळ अशी शिजवून घ्यायची गरज पडत नाही, फक्त कच्चेपणा जाऊ द्यायचा आहे. तर व्यवस्थित अशी ही भाजी झालेली आहे.
तर अगदी 5 ते 6 मिनिटात ही भाजी तयार होते आणि या प्रकारे भाजी करून बघा, खूप मस्त भाजी झालेली आहे. एकदा या प्रकारे भाजी केली की तुम्ही नेहमी अशा प्रकारे भाजी बनवाल, तुम्हाला नक्की आवडेल. खूप मस्त अशी भाजी झालेली आहे. तुमच्याकडे कोथिंबीर असेल तर शेवटी थोडीशी कोथिंबीर घाला, माझ्याकडची सध्या संपलेली आहे. तर या प्रकारे भाजी करून बघा. आणि मी अशा प्रकारे वेगवेगळ्या फळभाज्यांच्या रेसिपीज टाकलेल्या आहेत, म्हणजे सुक्या भाज्यांचे व्हिडिओ टाकलेले आहेत चॅनलवरती. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे. तर त्या पद्धतीने भाज्या करून बघा, खूप सोप्या आणि मस्त आणि झटपट होणाऱ्या भाज्या आहेत. रेसिपी ट्राय करा, आवडल्यास सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.